nashikच्या सिडको परिसरात असलेल्या उत्तम नगर येथील भगवती चौकात महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत खेचून पसार झालेल्या तिघा भामट्यांनी अवघ्या वीस मिनिटात पाथर्डी फाटा येथे पुन्हा एक महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत खेचून पोबारा केलाय. कल्पना वसंत खैरनार असं चेन खेचून नेलेल्या महिलेचे नाव आहे. चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. कल्पना खैरनार सायंकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास त्या भगवती चौकातील अमोल अल्सरसमोर त्यांच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारत थांबलेल्या होत्या. त्यावेळी काळ्या रंगाच्या पल्सर दुचाकीवरून तिघे संशयित आले. यातील एकाने त्यांच्या गळ्यातील पंचेचाळीस हजार रुपये किमतीची पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची पोत बळजबरीने खेचून विजयनगरच्या दिशेने पोबारा केला आहे. या प्रकरणी अंबड पोलिसात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास अंबड पोलीस करीत आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.